एक नया इतिहास लिखेंगे.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Lokjagar Indiaच्या या यूट्यूब चॅनलवर आणि मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. आज आपण बोलणार आहोत एका अशा मुद्द्यावर ज्याने पुन्हा एकदा महाराष्ट्रातील राजकारण ढवळून निघालंय. हा मुद्दा आहे वेदांता फॉक्सकॉन सेमीकंडक्टर प्रकल्पाचा. याआधी या प्रकल्पामुळे राज्यात प्रचंड गदारोळ झाला होता आणि आता तो पुन्हा चर्चेत आलाय. पण यावेळी हा प्रकल्प ना महाराष्ट्रात ना गुजरातमध्ये तर उत्तर प्रदेशच्या जेवर येथे उभारला जाणार आहे. काय आहे नेमकं प्रकरण, का तापलंय पुन्हा राजकारण आणि याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार, चला तर मग जाणून घेऊया सविस्तर. दोन हजार बावीस मध्ये वेदांता आणि फॉक्सकॉन या दोन बड्या कंपन्यांनी भारतात सेमीकंडक्टर प्रकल्प उभारण्यासाठी हातमिळवणी केली. आता हा प्रकल्प एक पॉईंट चोपन्न लाख कोटींचा होता आणि यामुळे जवळपास एक लाख रोजगार निर्माण होणार होते. सुरुवातीला असं बोललं जात होतं की हा प्रकल्प महाराष्ट्रात विशेषतः पुण्यातील तळेगाव येथे येणार आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात या प्रकल्पाची चर्चा सुरू झाल्या होत्या, पण दोन हजार बावीस मध्ये सरकार बदललं आणि हा प्रकल्प गुजरातमध्ये गेल्याचा आरोप महाविकास आघाडीने केला. आता वेदांता ग्रुपचे चेअरमन अनिल अग्रवाल यांनी यावर स्पष्टीकरण देताना सांगितलं की हा निर्णय पेशेवर आणि स्वतंत्र सल्ल्याच्या आधारावर घेण्यात आला आहे. गुजरातमध्ये त्याच्या अपेक्षा पूर्ण केल्या प म्हणून हा प्रकल्प तिथे गेला, पण त्यांनी हेही सांगितलं की महाराष्ट्रातही ते गुंतवणूक करतील, पण या निर्णयामुळे महाराष्ट्रातील राजकारणात वादळ उठलं. विरोधकांनी शिंदे फडणवीस सरकारवर टीका केल्या, तर सत्ताधाऱ्यांनी याला मागील सरकारचं अपयश ठरवलं. पण दोन हजार तेवीस मध्ये एक मोठा ट्विस्ट आला. फॉक्सकॉनने वेदांतासोबतचा जॉईंट व्हेंचर तोडला, कारण दोन्ही कंपन्यांना सेमीकंडक्टर निर्मितीसाठी तंत्रज्ञान भागीदार मिळवण्यात अडचणी आल्या. आता यामुळे गुजरातमधील प्रकल्पही रखडला गेला. फॉक्सकॉनने यानंतर स्वतंत्रपणे भारतात सेमीकंडक्टर युनिट उभारण्याचा निर्णय घेतला आणि आता त्यांनी एस सी एल सोबत हातमिळवणी केलेली आहे.
आणि आता त्याच्या ताज्या घडामोडीनुसार चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने फॉक्सकॉन एस सी एलच्या सेमीकंडक्टर प्रकल्पाला मंजुरी दिली. हा प्रकल्प उत्तर प्रदेशच्या जेवर येथे उभारला जाणार आहे, जिथे तीन हजार सातशे सहा कोटींची गुंतवणूक होणार आहे. हा प्रकल्प नॅशनल सेमीकंडक्टर मिशन अंतर्गत उभारला जाणार असून यातून दरमहा छत्तीस मिलियन डिस्प्ले ड्रायव्हर चिप्स तयार होतील, ज्याचा वापर मोबाईल, लॅपटॉप, ऑटोमोबाईल्स आणि इतर डिव्हायसेससाठी केला जाईल. यातून दोन हजार रोजगार निर्माण होतील. आणि आता या निर्णयाने महाराष्ट्रातील राजकारण पुन्हा एकदा का तापलंय पहा, कारण देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार बावीस मध्ये सांगितलं होतं की फॉक्सकॉनला महाराष्ट्रात यावंच लागेल. पण आता हा प्रकल्प उत्तर प्रदेशात गेल्याने विरोधकांनी पुन्हा टीकेची झोड उठवली आहे. महाविकास आघाडी आणि विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने याला शिंदे फडणवीस सरकारचं अपयश ठरवलेलं आहे. एक्सवर याबाबत अनेक पोस्ट व्हायरल होतात आहे. एका पोस्टमध्ये म्हटलं की महाराष्ट्राच्या वाट्याला पुन्हा निराशा, फडणवीसांचा दावा पोकळ ठरला. तर दुसरीकडे काहींचं म्हणणं आहे की हा प्रकल्प गुजरातऐवजी उत्तर प्रदेशात गेल्याने महाराष्ट्राला दोष देणं चुकीचं आहे, कारण फॉक्सकॉन आणि वेदांता यांचं जॉईंट व्हेंचर रद्द झालेलं आहे. महाराष्ट्रासाठी हा प्रकल्प का महत्त्वाचा होता? कारण सेमीकंडक्टर उद्योग हा भविष्यातील व्यवस्थेचा कणा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की दोन हजार तीस पर्यंत भारतात सेमीकंडक्टरचं मार्केट एकशे दहा अब्ज डॉलर्स पर्यंत पोहोचेल. महाराष्ट्रासारख्या औद्योगिक राज्याला असा प्रकल्प मिळाला असता तर रोजगार, गुंतवणूक आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत मोठा फायदाच झाला असता. पण आता प्रश्न असा आहे की महाराष्ट्राने काय चुका केल्या? महाविकास आघाडी सरकारच्या काळात प्रकल्पासाठी पुरेसा फॉलोअप झाला नाही असा आरोप आहे. तर शिंदे फडणवीस सरकारवर गुजरातशी स्पर्धेत कमी पडल्याचाही ठपका ठेवला जातोय. आता या उलट फडणवीस यांनी दोन हजार बावीस मध्ये दावा केला होता की पुढील दोन वर्षात महाराष्ट्राला गुजरातच्या पुढे नेऊ, पण आता हा प्रकल्प उत्तर प्रदेशात गेल्याने त्यांचा हा दावा प्रश्नचिन्हाखाली आलाय. पण सगळं संपलेलं नाही. अनिल अग्रवाल यांनी यापूर्वी सांगितलं की वेदांता महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक करणार आहेत. तसंच फॉक्सकॉन ही कंपनी भारतात अनेक प्रकल्प उभारते आहे.
आणि त्यामुळेच भविष्यात महाराष्ट्राला अशी संधी मिळू शकते. पण त्यासाठी राज्य सरकारला आकर्षक धोरणं, स्पर्धात्मक ऑफर्स आणि जमीन, पाणी, वीज यासारख्या सुविधा तातडीने उपलब्ध करून द्याव्या लागतील. तर मित्रांनो, हा होता वेदांता फॉक्सकॉन सेमीकंडक्टर प्रकल्पाचा आणि त्यामुळे तापलेल्या राजकारणाचा सविस्तर आढावा. तुम्हाला काय वाटते, महाराष्ट्राने हा प्रकल्प गमावला याला कोण जबाबदार आहे आणि भविष्यात असले प्रकल्प महाराष्ट्रात येण्यासाठी काय करावं लागेल? तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच अशा अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन स्टोरीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।